प्रभाग क्रमांक अकरा मध्ये वसीम भैय्या खोजन यांच्या प्रचाराचा बिगुल वाजला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर औसा शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वसीम भैय्या खोजन यांचा दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा बिगुल वाजला आणि वसीम भैय्या खोजन यांच्या प्रचाराचा संपूर्ण प्रभाग उत्साहात न्हावून निघाला. सायंकाळी सहा वाजता ढोल ताशांच्या गजरात परिसर दुमदुमून गेला. जनतेतून मिळणारा प्रतिसाद पाहता या प्रचार मोहिमेची झळ प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळात पोहोचली आहे. वसीम भैय्या खोजन यांनी मतदारांशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यांवर ठोस भूमिका मांडली. या कार्यक्रमात वसीम भैय्या मित्र मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निवडणुकीचा तापमान आता चांगलाच चढू लागल्याचे या प्रचाराने स्पष्ट झाले आहे.
आणि आपली कमळ आहे, यावेळेस नगरपालिकेवर कमळच ठेवायचं आपल्याला हा? आणि चार मतदान आपल्याला कमळ करायचं आहे. एक नगराध्यक्षला, तीन नगरसेवकाला. तीन नगरसेवक आम्ही आहोत आणि एक नगराध्यक्ष जी पार्टीकडून येईल त्याला दाबायचं.